श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये सर्वात जास्त महादेवाची सेवा ही लघुरुद्र करून केली जाते. घरात सहज शक्य असेल तर लघुरुद्र नक्की करावं. रुद्र सुक्ताचे अकरा वेळेला आवर्तन करून लघुरुद्र केला जातो. भगवान महादेवाची अत्यंत सोपी आणि सुंदर अशी उपासना म्हणजे लघुरुद्र. या लघुरुद्रामध्ये लघुरुद्र, महारुद्र आणि अतिरुद्र असे तीन प्रकार हे असतात. त्यामध्ये त्यामध्ये आपण लघुरुद्राचं सर्व सर्वजणच उपयोग करून घेऊ शकतात. गुरुचरित्राच्या चौतीसाव्या अध्यायामध्ये लघुरुद्राबाबत अधिक माहिती ही दिलेली आहे. त्याच्या छोटंसं त्याचं प्रिंट मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी हे दाखवणार आहे. लघुरुद्राबद्दल माहिती ही फारच कमी आढळून येते. हे लघुरुद्र केल्याने कोणकोणते फळ आपल्याला मिळते, तर यामध्ये लघुरुद्र करताना जर आपण पाण्याने अभिषेक केला तर सर्व पापांपासून मुक्ती मिळाल्याशिवाय राहत नाही, दुःखापासून मुक्ती मिळते. तसेच दुधापासून दुधाने जर अभिषेक केला तर पुत्रप्राप्ती किंवा संतान सुख, म्हणजे काही जणांना पुत्र झालेलेही असतात किंवा संतती असते पण त्याचे सुख हे नसते, तर ते सुख मिळण्यासाठी दह्याने अभिषेक हा करावा. त्याचबरोबर कुशोदक म्हणजे दर्भ घातलेले पाणी जर महादेवाला आपण वाहिले तर त्याने सर्व व्याधी ह्या नष्ट होतात. तसेच उसाच्या रसाने जर महादेवाला अभिषेक केला आणि लघुरुद्र केले तर चिरकाळ संपत्ती आणि धनवर्षा होत. मध आणि तुपाने जर महादेवाला अभिषेक केला तर समाजामध्ये नाव प्रतिष्ठा मिळण्यासाठी मदत होते. कापूरयुक्त पाण्याने जर महादेवाला अभिषेक आपण जर केला तर उष्णतेचा त्रास जर कोणाला असेल तर त्याच्यापासून मुक्तता ही मिळत राहते. तसेच तुपाचा दिवा महादेवाला लावायचा आणि रुद्र लघुरुद्र करायचं, तसेच तुपाचा अभिषेक करायचा, याने शत्रूचा नाश हा होतो. शांततेसाठी महादेवाचे उपासना तसेच मनशांती आणि घरातलीही शांती वाढवण्यासाठी चंदन पावडर मिश्रित पाण्याने अभिषेक महादेवाला करायचा, त्याचेही अत्यंत सुंदर असे फळ आहे. लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र असे करण्याचे अनेक फायदे आहे. आपत्ती नाश होतो, म्हणजे कुठलीही आपत्ती येणार असेल तर ती येत नाही. कायिक, वाचिक, मानसिक जे दोष सांगितलेले आहेत त्यापैकी कुठलाही दोष आपला असेल तर ते दोष हे नाहीसे होतात. तसेच घरामध्ये, शहरामध्ये, देशामध्ये शांतता प्रस्थापित होते, सर्व संकटे दूर होतात.
मानसन्मान, मनशांती मिळते. त्या यासाठी लघुरुद्र आपण सर्वांनी नक्की करा. लघुरुद्र करण्यासाठी अत्यंत चांगली अशी गुरुजींची टीमही आपली आहे, तर तेही तुम्हाला हवे असेल तर नक्की नंबर दिलेला आहे, त्यावर फोन करा, आपली सर्व व्यवस्था केली जाईल. लघुरुद्र अत्यंत छान अशी उपासना आहे, सर्वांनी नक्की याचा उपयोग करून घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre.